दोन दिवस नेली नाही तर लगेच बोलते कुठे नेत नाही, काय नाही, फिरवत नाही, काय नाही. तुम्हीच सांगा आता तिला.
नाही
कुठं ओला नाही ना,
थांबली का? लागली की काय?
फुल ट्रॉफिक आहे.
हम्म रस्ता नाही
घेतली नसती ना, कटकट केली असतीस, नको गेला असतो.
का? जे नवरोबा मला मदत करतो बिचारा. Friends, hello friends, good morning, welcome to a new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच असाल. आणि आज आपला सासरचा आहे सातवा व्लॉग म्हणजे. तर आजचा दिवस कसा जाते हे मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि आता आम्ही चाललो जरा बाहेर सामान वगैरे आणायचं आहे, म्हणजे बाजारात चाललो आहे भाजीपाला, आणि उद्या नागपंचमी आहे, त्याच्यासाठी थोडंफार साहित्य आणायचं आहे. तर भेटूया आपण डायरेक्ट तिकडे गेल्यावर. So bye bye. ऊन पडले त्याच्यामुळे मी जरा कपडे आमचे बाहेरच वाळत घातले. आणि आज निघालो माझी क्वीन घेऊन. ही आहे माझी क्वीन, ही आमची क्वीन इकडे ठेवली. आता सध्या तरी आम्ही हीच वापरतो. <laughs> तर आता आम्ही चाललोत नागावला ना, नागाव हटाळ्याच्या बाजारात. बघूया आता बाजार वगैरे काय भरलाय की नाही, कारण आषाढी एकादशी नंतर जास्त नाही भरत.
आता आम्ही चाललो नागावला. तरी बघा ही काय बोलते का मला कुठेच नेत नाही फिरायला. दोन दिवस दोन दिवस नेली नाही तर लगेच बोलते कुठे नेत नाही, काय नाही, फिरवत नाही, काय नाही.
नाहीच नेत,
तुम्हीच सांगा आता तिला.
नाहीच नेत. मीच सांगते तेव्हा मला नेतो कुठे ना कुठे, स्वतःहून कधीच नाही नेत. <laughs> ते पण हा?
असं काय नाही, असं काय नाही, तुझा गैरसमज आहे तो. रोज नेतो तुला कुठे ना कुठे.
तो सांगितलेलं ते कुठे गेलेलो आपण पेनला, तेव्हा स्वतःहून.
हा मग
तर बाजार भरत नाही पावसाळ्यानंतर, आधी खूप भरायचा.
टॅमॅटो तीस रुपये किलो आहे, शंभर रुपये होता.
कमी झाला, तीस रुपये झाला, जाम कमी झाला.
मग
मग कुठून घ्यायची?
सगळी रेट काढू का? शंभर तीन किलो.
सगळीकडे तेच आहे.
ओला नाही ना, ओला नाही
इकडून आम्ही घेतोय कांदे. आम्ही भाजी घेऊन ठेवतोय कंटिन्यू.
उपवास आहे आता भाजी
उपवास उपवास. अजून काय घ्यायचं? मटार,
एक किलो करा.
मटार घे, फ्लावरचा कांदा, कोबी पण घे, कोबी पण पाहिजे. ई थांबली का? लागली की काय?
फुल ट्रॉफिक आहे.
हम्म रस्ता शॉर्ट पडत ना, गाडी लागली.
तोही ठेवता का पिशवी आतमध्ये दोन मिनिटं? हो, दोन मिनिटं. हे बघा, ही पण ठेवतो इथे. हो, ही पण दोन मिनिट ठेवतो इथे. ये दोन मिनिटं ये.
लिंब
बोलून बघ, आता करायला सांगाल.
नको जास्त, काय असू दे एवढे.
जास्त खात ना हो तुम्ही.
भेंडी घेतली इथून, ताजी आहेत जरा गावठी आपली. ते सगळ्या भाजीवाल्या बसल्यात इकडे, सगळी ताजी गावठी भाजी असते हो, इथे बसतात त्या.
पिशव्या
झालं डन. आलो होतो आम्ही दाणे उद्यासाठी. हे मस्त
दहाचे हे टाका बुडबुड. पाच ते टाका, पाच पाच ते पाच टाका.
सामान वगैरे घेऊन निघालोय आता, म्हणजे डायरेक्ट सगळी तीन दिवसाची एकदाच भाजी बिजी घेतली. आणि इकडे लसूण पण घेतला, जास्त बाजार आता भरत नाही, म्हणजे आधी खूप भरायचा. एवढ्या पिशव्या झाल्या. आता आम्ही निघतो जायला घरी, जेवण वगैरे बनवायचं आहे. सो चला डायरेक्ट आपण गाणं गाणं याच्यावरती गाणं.
कशावरती?
संसार संसार असे संसार संसार <laughs> सगळं सामान हम निकल पड़े हमारे मंजिल की ओर, हमारे घर पे.
घर पे भांडी घासने के लिए.
अभी मेरे को खाना बनाना है और इनको सोना है और कुछ काम नहीं है.
और भांडी घासना है. का सकाळी काम करून आलो मी.
सकाळी आले गाडीवर ते बाहेर. तर आपलं बाजारात म्हणजे कसं जरा स्वस्त पडत आपल्याला भाजी अशी घेण्यापेक्षा एकदाच भेटते, त्याच्यामुळे बाजारात इथे नाही आहे भाजी बाजारात.
नवीन टाकेल.
घे मग. इथं आम्ही काहीतरी थंड थंड घेतो, जाम गरम करत होतं, ऊन पण आहे, पाऊस नाही पडला त्याच्यामुळे.
थम्सअप घेऊ मग छोटा मोठा मोठा थम्सअप
हा चालेल. मस्तपैकी थंड थंड थम्सअप घेतला आम्ही. आणि मला आज स्वतःहून कॅडबरी घेतली, जे की मी सांगितली नाही.
घेतली नसती ना, कटकट केली असतीस.
<laughs>
नको गेला असते रात्रभर.
आणि क्रॅकर पण घेतली, म्हणजे दोन दोन घेतल्या एकावरती एक.
खा आता गप्प घेतलं नाटके नको करू.
आई आई काय तसं काय मदत येणारच नाही माझी, एकटीच खाणार, मदत येऊ नको.
या ना.
इकडे बनवते भाजी, वालाची बनवते आणि सगळं कापून बिपून दिलेलं आहे मला आहोंनी आमच्या. <laughs> सांगू नको बोलतात कोणाला, पण मी तरी पण सांगते. <laughs> आणि आता याची फोडणी देते आणि वालाची मस्तपैकी आमटी करते. आणि इकडे सगळे भाजी बिजी अजून लावालाव करायची आहे जी आणले ती.
लागतच ना बोल लागला
<laughs>
संसार संसार तसा चुल्यावरी
हो.
तवा चुल्यावर हाताला चटके मग मिळते भाकर.
भाकर, तवा चुल्यावरी. हा हा, हाताला चटके मग मिळते भाकर. संसाराला लागला मुलगा माझा,
<laughs>
मुलगा आणि सून. या या कांदा बटाटे आणली बाजारातून.
इकडे काय येडा, तीन दिवसाची एकदाच आणले.
हम्म.
स्वस्त आहे भाजी बाजारात ना,
एक कसे कांदे दिले?
तीस रुपये, शंभरला तीन किलो कांदे बटाटे, शंभरला तीन तीन किलो आणि
शंभर तीन.
हम्म, दोन.
इकडे बनवते मी भाजी.
मसाला ऐंशी रुपये किलो.
हम्म.
चांगला कांदा
हे काय आहे? आंबट कशी आणली?
टमाटर तीस रुपये किलो, चांगली भेटली ना.
हा, पण होती.
काय स्टार्ट जेवण बिवण झाले, एवढी भांडी पण झालंय आमचं, भांडी बिंडी घासून झाले. आणि अशीच बाहेर जरा बसले, कंटाळा आला त्याच्यामुळे. वातावरण पण मस्त झाले, म्हणजे पाऊस पण नाही, कडक झाले जाम. कॅडबरी खाते मी, क्रॅकर जी की मला आवडते जाम. आणि मस्तपैकी झोपा झुला घेते, थोड्या वेळाने झोपेल मी. त्याच्यानंतर इव्हिनिंगला जे जे काय करेल ते मी तुम्हाला दाखवेलच. सो तुम्ही लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्याने जाऊन पहिलं सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला पण फॉलो करा, ज्याने कोणी केलं नसेल त्याला मी I D दिलेला आहे खाली, तर इन्स्टाला पण जाऊन लगेच फॉलो करा आणि खूप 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 प्रेम द्या, जास्तीत जास्त सपोर्ट करा. सो आपण भेटूया आता डायरेक्टली नंतरच, पाऊस येईल. फक्त हे कपडे बिपडे मी असेच टाकलेत इथे तिथे सुकत, ऊन पडले त्याच्यामुळे. तर भेटूया डायरेक्ट आपण आता संध्याकाळी. So bye bye, good. तुला काय सांगितलं?
दांडीवाला मकाच नाही याच्यात.
गुड इव्हिनिंग बोल,
Good evening.
तिकडे बोल, ब्लॉग मध्ये बोल.
Brown.
Good evening
Good evening.
friends.
Friends.
<laughs> Wow, थंड आहे जाम.
जा.
त्यांना सांग मी मका खातोय. बोल बोल पहिला इकडे बोल, इथे जोरात. आणि पराठे पण कोणी बनवले? मी कोण तुझी? फ्रेंड्स गुड इव्हनिंग. तर आता झोपेतून वगैरे उठले आणि आज माझा मूड झाला की गरम गरम पराठे बनवून खायचा. तर काय माहिती का, मला झोपेतच पराठे दिसत होते आज. जास्त झोपले नाही म्हणून लगेच उठले आणि मी इथे बनवायला घेतले आलू पराठे बनवते आता. तर इथे पीठ वगैरे आपलं मळून झालंय आणि मी आपलं मिश्रण पण तयार आहे बटाट्याचं. आणि थोडंसं पीठ घेते आणि मस्तपैकी गरम गरम आलू पराठे वगैरे सेकंड टाईम बनवते. एकदा मी बनवलेले, जे की आमच्या ताई वगैरे आलेले तेव्हा मी यूट्यूबला बघून बनवलेलं. सो आता मी स्वतःहून बनवते यूट्यूबला न बघता. तर बघूया कसे होतात ते. तर दाखवते तुम्हाला पूर्ण बनवून झाले ना की दाखवते. सो बघत राहा. कोण
तू
का का का
असंच पराठा बनवलास म्हणून.
इधर लिया है हमने खाना बनाने को. मटारची भाजी, ते कांदा, टोमॅटो, फ्लावर बिवर. आणि जे नवरोबा मला मदत करतो बिचारा. इकडे भात ठेवलाय गॅसवरती. तर आमचं जेवण बिवण झालंय आणि आम्ही चाललो आईस्क्रीम आणायला कुरुलला. म्हणजे मूड झाला आमचा आईस्क्रीम खायचा आज. हा तर आम्ही चाललो आता आणि मस्तपैकी. सो गाईज आता आम्ही आलो अलिबाग बीचला. बीचवर म्हणजे आम्ही जाणार होतो कुरुळला आईस्क्रीम घ्यायला, पण मूड झाला की बरेच दिवस बीचवर गेलोच नाही. तर मी अशाच आपल्या रेग्युलर <laughs> कपड्यात परिधान केलेले आहेत आणि तशीच आलेली. पहिल्यांदा आले मी अशा कपड्यांमध्ये अलिबागला, म्हणजे कुरुळपर्यंत पण नाही गेले मी कधी. तर मस्तपैकी भारी एकदम रात्रीचं मस्त वाटतं फिरायला बीचवरती. जेवण वगैरे रावण मारायला तर आलो आम्ही अशीच. आणि जाताना आम्ही आईस्क्रीम घेऊच, पण तेव्हाच थोडीशी आपल्या नाही नको पाऊस नको नको असं नको बोलू, पाऊस नको येऊ दे, बरेच दिवसांनी आलं तर.
पाऊस आला वाटते.
काहीतरी बोल.
काय बोलू?
<laughs> आमचे हे काय जास्त बोलत नाही, मलाच पुढाकार देतात सगळ्याचा. आणि आजचा ब्लॉग आपला इथंच एंड करायचा ना ब्लॉग आपला?
करूया एंड. उद्या नागपंचमीचा घर.
हा, तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा. ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी सबस्क्राईब करा पहिलं जाऊन आणि खूप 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 प्रेम द्या. कसे वाटतात ते पण सांगा. इन्स्टाला पण फॉलो करा आणि आपले हंड्रेड डेज पण कसे वाटतात ते पण सांगा. So bye bye, good night, take care, bye.